पारोळा शहरातील कजगाव रस्त्यावरील विद्यानगर जवळ नवीन पोलीस चौकीचे उद्घाटन अमळनेर उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते यांच्या हस्ते संपन्न. पारोळा शहराची वाढती लोकसंख्या व वाढत्या शहरीकरणामुळे गुन्हेगारांना आळा बसवण्यासाठी या परिसरातील नागरिकांनी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी अनेक दिवसांपासून कजगाव रस्त्यावरील विद्यानगर पोलीस चौकी व्हावी अशी अनेकदा मागणी झाली. आमदारांना देखील वारंवार सांगण्यात आलं होतं. माजी आमदारांना देखील स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या मागणीला अखेर विद्यानगरजवळ नवीन पोलीस चौकीचे उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांचा सन्मान करून या चौकीचे महत्त्व करून दिले. तसेच अनेक दिवसांपासून या चौकीची आवश्यकता होती. या सर्व गोष्टी विचार करून येथील पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या प्रयत्नातून ही पोलीस चौकी उभारण्यात आली. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते, पोलीस निरीक्षक सुनील पवार, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर पाटील साहेब, पोलीस निरीक्षक योगेश महाजन, पोलीस उपनिरीक्षक अमरसिंग वसावे, पत्रकार, लोकप्रतिनिधी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिसरातील कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करावे असे विनायक कोते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या पोलीस चौकीची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश महाजन यांच्यासह सहाय्यक फौजदार सुनील पवार सांभाळणार आहेत. या कार्यक्रमाला गोपनीय विभागाचे महेश पाटील, किशोरभाई, अभिजित पाटील, शरद पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले व या चौकीचे उद्घाटन संपन्न झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.